तर मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करते. हे बघा, त्या फोर व्हीलरवर आणि रोज रोज येऊन बसतो ह्यो. चिकूचा आणि स्वीटीचा फ्रेंड आहे. चिकू आणि स्वीटी दोघं पण ह्याला काही करत नाहीत, कारण त्यांचा फ्रेंड आहे. आणि आम्ही पण काही करत नाही, कारण एवढं ह्याचं वजन आहे की गाडीला काय होईल. तर बस बाबा बस, झोप, निर्धास्त झोप बर का. आणि आपलं स्वीटूला कुठं झोपलंय बघा इथे स्वीटी. तर ब्लॉगची सुरुवात होत आहे स्वीटी आणि ह्याचं नाव माहीत नाही मला काय आहे ह्याच्यापासून. तर चला, याला आता झोपलाय तर निवांत रिलॅक्स झोपू दे. चला, आणि आता मी देवपूजा करणार आहे. अजून देवपूजा झालेली नाही. आता आरती म्हणजेच निरांजन छान असं स्वच्छ करून घेतले, वात बदलली आणि आता आपलं सगळं देव आहे ते उजळून घेते व्यवस्थित आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते, कारण आज हे काम आहे. आता मला हे काम करायला जवळजवळ 1.5 तास लागणार आहे. आणि हे आपलं नारळ म्हणजे नारळ ठेवलेला, तर हा नारळ एवढा मोठा उगवून आला आहे, म्हणजेच माझ्या उंचीचा. आणि आपल्याला नेऊन हा आपल्या शेडजवळ लावायचा आहे. तर बघूया जागा कुठली फिक्स होते ती, आणि आपण 100% हा लवकरात लवकर म्हणजे नारळ लावूया. एवढा उंच आहे. चला, तर आता देवपूजा झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय देव छान असे उजळून घेतलेत आणि ही देवपूजा. चला, तर मी आता आले आहे शेडवरती आणि ह्यांनी मला अर्जंट बोलवून घेतले. अर्जंट का तर बोललेत की शेड धुवायचा आहे आणि तू लवकर ये. सर ब्रह्मा, ब्रह्मा सर बाळा, सर के कुठं आहे ती सगळी, कुठं गायब? बाहेर बांधलेत वाटत. हे धुवून काढायचंय सगळं. मी का बोलवलंय ते पण तुमच्याबरोबर शेअर करतो. ओ हे टिकू बघा. अरे काय चिकून तुझं खाल्लं काय आज पण बाजी?
थांब बाळा थांब. ए बाजी, काय लावलंय? वल्ल वल्ल भिजलायसा वाटत. कुठं कोण आहे शेडवर? सम्राट, रायबा, रायबा, काय काय करतोयस तिकडं? होय रा. आणि आपल्या भारतला झाल्या लंपीची लागण, म्हणजे काय झालंय काय माहित नाही, थोडंसं इन्फेक्शन झालंय म्हणून भारतला नेऊन बांधलंय तिकडं भैयांच्या शेडवर आणि किलरला इकडं आणायचंय. मला लय टेन्शन आले, लय म्हणजे लय, कळना झाले असं, म्हणजे काय म्हणते धाक वाढल्या जास्त. काय आता बघूया, ह्यांनी आल्यावर शेअर करते तुमच्यावर. निशान बघा कसं डोक्यावर दाव घेऊन बसलाय. काय शेंगा तडवून घेतलेस, पडायचंय. आणि ह्याला वाटतंय मी काहीतरी खायला आणले. निर्माय बाळा. आणि कडीपत्त्याचं बी घेऊन आल्या. तर जरा रायबाला भेटून येते. ही ठेवते इथं आत खोलीत ठेवते. तुझा खाऊ खाल्लायस की? खाल्लायस नव्ह का? अजून आहे ह्याच्यात दुधू? तर चला मी जाऊन जरा शिरायबाजवळ उभा राहते. हेंनी पण आलेत आणि अमोल भाऊजी, सतीश भाऊजी आले ते. होय गोंडा दादा, काय झाले भारतला?
लंपीचे लक्षण आहेत, ताप आहे.
लंपीची लक्षण आहे, ते झालेला नाही.
लक्षण आहेत फक्त, म्हणजे अजून झालेलं नाही. फक्त काय ताप आहे, ताप उतारला तर मग काय म्हणजे प्रॉब्लेमच नाही आपल्याला.
मग आता कुठे नेऊन बांधलंय? आज
हा, ताप फक्त उतारला पाहिजे.
मग आता गोंडा दादा काय करणार आहेत तर हिथं न थांबता जाणार आहेत भारत जवळ. आणि भारत बांधलाय पहिल्यांदा जे तुम्हाला शेड बघितलं होतं तिथं.
हा, ठीक.
तर आता तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या आपल्या आजच्या, म्हणजे घेतलाच असणार आहे काल 4 वाजता आणि आज हा व्हिडिओ सकाळी आलाय. आणि चिकू बघा आपला, ही आपले शेजारीच आहेत जे आपल्याला बैल चालवाय देत होत ती, तर त्यांच्या गाडीवरनं घरला निघालाय ह्यांची वाट न बघता. हे बघा, ए चिकू जातोयस वी? न्या न्या, सकाळपासून वैतागले ह्यांची, आता काही वाट बघत नाही तो. नाही नाही कुणाच्या पण नाही हो, ओळखीची आहेत ती.
नेली एखादं बसलंय म्हटलं हाय असं.
नाही नाही कोण नेते.
ती उचलायच्या मापाचं होतं, ती रॉट व्हीलर होतं, कसलं होतं माहितीये का कुत्रं. कुणीकडे गेलता असा गोंडा दादांनी सांगितलंच काय झालंय ते. मग नक्की कशी, नक्की काय कंडिशन आहे, डॉक्टर काय बोलले?
डॉक्टर बोलले म्हणजे बेण्याजोगं काय नाही एवढं. त्या ताप येतो का नाही सारखा, मग ती लंपीची लक्षणं आहेत बोलले ते. बाकी अशा फुटकुळ्या म्हणजे असं गाठी बिटी वगैरे काय उठल्या नाही, जखमा वगैरे काय झालेलं नाही, फक्त लंपीची लक्षणं आहेत. मग त्यासाठी म्हणजे 8 दिवस बाबांनो दुसरीकडे बांधा असे बोलले, म्हणून आपण दुसरीकडे बांधलाय.
मग ते तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे कालच्या.
कालच्या होय. मग म्हणजे देण्याजोग काय नाही आणि
ह्या पिल्ल्याला वगैरे चेक केलंय ना सगळ्यांना?
सगळी चेक झाली, काय नाही गे. लंपी म्हणजे कसा असतो माहिती आहे का, लगेच 2-3 दिवसात असं सगळं अंग भरतं. पहिल्यांदा पाय पाय सुचतो, परत अशा फुटकुळ्या फुटकुळ्या उठते त्या. लय बेकार कंडिशन होती. वैरण खात नाही मुळात बैल.
ह्यो खात होता की काल.
याला आता ते तो वैरण बिरण टाकून आलो टकाटक मध्ये काम करून.
खाल्लं?
खातोय की वैरण. फक्त एवढंच की डॉक्टर काय म्हणले, एकट्याला असं सोडू नका. एकटा म्हणजे काय होतं, त्याला माणसाची सवय आहे ग. मग त्यामुळे त्यांना आणि जर टेन्शन घेतलं तर ताप उतरणार नाही माणसाच्या गतच ते.
हा हा, गोंडा दादा पाहिजेत कडेला.
मग तिथं कोण ना कोण एक माणूस असला म्हणजे बरं असतंय. म्हणजे बाबा त्याला वाटलं पाहिजे हा आपल्यावर हाय कोण तर.
हा हा, अशासाठी.
आता अचानक भरलेल्या शेडतनं एकटा गेला बाजूला.
आणि आता शांत पण आला होता, माणसं आला होता.
आता आला काय, आपण पण जायचं आदलं मग तर ते जरा जाऊन बघून यायचं काय करतोय काय नाही. मी सगळी चेक केली तिकडे.
केलेत ना?
होय.
परवा दिवशी नाहीत का भैया बोलत की गाठ आल्या लक्ष्मीला, तवाच माझ्या डोक्यात की लक्ष्मीला नेऊन भैयांच्या तिथं बांधायची.
नाही नाही, ती गाठ वेगळी होती. ते काय होते, लंपीचं भ्या बसलं का ना डोक्यात, तर आता साधे जरी असं फुटकं जर कुठं जर उठले तर आपल्याला तेच वाटतं.
हा. मला आता ह्या सम्राटकडे बघितलं तसं वाटलं तर.
नाही, सम्राट पण चेक केला.
हा.
डॉक्टर म्हणलं काय नाही लंपी म्हणजे मध्ये डॉक्टर आता त्यातच आहेत. त्यांनी लगेच सांगितलं.
होय.
आता आता आपल्या रायबाच्या आयला झाले लगेच म्हणले का नाही लय दुसरीकडे बांधा. मग आता ह्याला लक्षण झाले ते म्हणले ते ह्याला दुसरीकडे बांधा लगेच. मग लगेच निर्णय घेतला, त्यामुळे आज वेळ झाला. सगळं दोन वगैरे काढले, दाखवलंच का?
नाही.
सगळं दोन काढले, सगळं टाकाटक केलं. संध्याकाळी धूर वगैरे करतो मस्त.
तर मी मगाशी आलेली आणि परत गेली, कारण ह्यांनी यायला भरपूर वेळ लावला. आणि बाळ कसं खाते तर निशान तिकडे रायबा
हो बघा.
आणि एकदम
तर निर्मा टाकून सगळं टकाटक करून टाकले. मग आता ही वाळायसाठी बाहेर बांधलेली, आज पाऊस पण नाही.
हा.
ही वाळलं की मग मॅट वगैरे हातरायचं.
चालतंय. ज्यावेळेस तुम्ही सांगितलं का नाही भारतला लंपीचं लक्षण झालंय, त्यावेळेसच काय सांगू अवस्था झाली होती.
हा.
निशान मला मारायचं.
हे बघ की कसा खातो या पाय बघ एक कुठं आहे त्याचा. उन्हाळ्यात येऊ इथं असायचा बघ. ह्यो एक नंबर, दोन नंबर इथं बाबऱ्या, तीन नंबर भाजी, नाही नाही, हा तीन नंबर भाजी आणि इथं ह्यो ब्रह्मा अशी. तर सगळी चेक केलीत, काय विषय नाही ग.
नाही ना.
सगळी म्हणजे डॉक्टर आलेले, म्हणजे डॉक्टर म्हटलं त्याचं झालं, म्हटलं ही बघा एकदा नजर खालनं घाला सगळी. डॉक्टर म्हटलं जेव्हा वैरण खायचा बंद होईल तेव्हा म्हटला खरी लक्षणं चालू. मग आता ह्यो भारत आपला वैरण वगैरे खातोय, काय नाही विषय.
खातोय ना, रिस्क नको.
आणि साहेब याला जरा वेळ झाला का आज वैरण टाकाय?
हा.
कसा आहे बघ की, वर तरी बघतोय का?
लयच वेळ झाला बाई. लोड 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 आपल्या म्हणजे काय म्हणतात नाही, डोक्याला टेन्शन कमी नाही होत, वाढतंय. असं का होतंय काय माहित.
Tension tension tension.
सोनुल्या.
खाऊ दे म्हणणार मला आता बेस आलीस सोनूल्या करत.
सोनुल्याचा मगाशी लाड करून गेल्या मी, तुम्ही बाहेर बांधला होता असं तवाच.
तर बाराशेटला लंपीची आपल्या लक्षणं आहेत, लंपी झालेला नाही. कुणी आपल्या फॅमिलीनं गैरसमज करून घेऊ नका की म्हणजे गैरसमज होईल की भारतला लंपी झालाय. तर लंपी झालेला नाही, लंपीचे लक्षणं आहेत म्हणून भारतला बाहेर बांधलेला आहे.
चालतंय. आणि ह्या सोनुल्याचं लई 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 टेन्शन आलं होतं मला.
हा.
पण काय नाही, त्यांनी आता सांगितले अळगी ऐ खुया.
म्हणून त्याची शिफ्टी कापल्या नाही. मला लय जण म्हणते ती तेवढं शेंड कापा, का कापल्या नाहीत खरं सांगतो.
माझ्या डोळ्यात गेला आता.
माश्या माश्या बसते ते का नाही?
हा.
ह्याच्या बघितलंस का माश्या अजिबात सगळी पाक शिफ्टी इथपर्यंत येते त्याच्या.
तोंड मागे केले की पण चिटकल्यावर मला हाणली की शिकते.
काय कसं आहे, मी आधी खातो म्हणतो मग बघतो तुमच्याकडे.
तुझ्याकडं. हा, जाऊ दे, खाऊ दे, disturb करायला.
चला पाऊस यायला लागलाय, भुका लागली त्या. आणि
डोळ्यात गेले शिफ्टाचे केस.
कसं वाटलं आयुष्य सांगू का? जेव्हा भारतला म्हणजे लंपीची लक्षणं म्हणली होती का?
हा.
लंपी लक्षणं लक्षणं म्हणली, असं अंग कापून तू माझं अंगावर काटा उभं राहिलं.
मला पण.
डोळ्यापुढे बाकी तुला येतच नव्हतं ते.
कळलं मला रायबा.
उंदीर आहे बा, म्हणजे सुचायचंच बंद झालं मला लगेच. हे निर्णय डॉक्टर म्हटलं काय करायला लागेल, काय कुठलं इंजेक्शन वगैरे. डॉक्टर म्हटलं जर ताप कमी आला नाही तर एक हायफाय इंजेक्शन आहे.
हा, मोठ्यानं बोला की.
एक हायफाय इंजेक्शन आहे म्हणजे ताप कमी आला नाही ती करा म्हणजे.
हा.
मग ती कावा उद्या उद्या का ठरवायचं करायचं.
हा.
आता 3-4 इंजेक्शन झाली ती भारतला.
गोंडा दादांचं पण जेवणावर ध्यान नाही आता.
नाही नाही, भारतला
बघा की तिकडं पैलवानांच्या पण तोंडचं पाणी पळायला यायला लागली ते म्हणजे बघायला लगेच.
यायला लागली त्याला. होय.
त्यांचा जीव असा नुसता वाऱ्यासारखा झालास.
तर का?
थांब जरा बा बा रायबाशी का रे कोण नाही.
काय आणायचं चाललंय वाटत, त्यांचाच फोन आहे. धूर करायचा आहे ना?
जोर आता आता 4-5 वाजता. बरं, चला जाऊया.
रायबा म्हणणार कुठं आणून बांधले मला.
त्याला काय झालंय त्याचं?
बसणार नाही आता तो.
नाही बसणारच आहे, बसायचंच आहे त्याला. खरं वैरण खाऊन म्हणणार बसतो आता.
चालतंय, चला. आता जर काही शेअर करण्यासारखं असेल तर नक्कीच करेन संध्याकाळपर्यंत, नाहीतर आजचा व्हिडिओ इथेच संपतो.
इथेच संपतो. ए रोसलाय बहुतेक तुझ्या. तू जाईल तिकडे तोंड विरोध करतोय तुझ्या.
सोनुल्या.
ते मग तुम्हाला का बाहेर बांधले?
हा म्हणतो मी बसाय जरा जागा हुडाकतो, विचार करतोय तिथं चढ आहे. आता नाही, आता वैरणच खातो. हो ओ, खाली टाका वैरण.
नको खाली मुंग्या होते म्हणून. ही काय हो, ह्याला येत आहे, हे निशानला येत आहे, बाजीला त्या ह्याच्यात आहे आणि ह्याला पण ड्रम आहे, त्या रॉकीला पण ड्रम ठेवला.
थांब पिल्या.
वड माग वड. ते पाय ठेवून काय सवय आहे त्याला.
सर माग पाय काढ.
असे ह्याच्यात काय ठेवलं का नाही, खाद्यात पण इथं खाद्य ठेवलं का नाही, पाय ठेवतो त्यात.
हा. हा. ऐ.
<laughs> खाऊ दे काय का दमवतेस त्याला.
बिचारा बाई, लोडच आलाय. त्यातनं पण चढ. वॉश वॉश. हायच रे बाळा, तू माझाच.
दुई खांदी पळतोय, चार खांदीचा आहे तसा, कुठनं पण टाका, काय विषय नाही. होय. कुठं आहे मैदान? ओपनच? ओपनच ना?
कसं आहे जेवण?
क्वालिटी एक नंबर जेवण. आणि मला हेच जेवण आवडतं. मला चपातीपेक्षा भाकरी आवडते. मी भाकरी घरात करायला सांगतो कायम. ही काय आहे?
ही आहे कच्च्या टोमॅटोची चटणी, फक्त ती जराशा पिकलेल्या टोमॅटोपासून केल्या,
हा.
त्यामुळे तिचा कलर असा दिसतोय.
आणि ही?
हे आईंनी केचप केलेलं आहे, होममेड केचप.
हा, टोमॅटोचं. ही चपाती पण चांगली लागते.
आईने तुम्हाला टेस्ट असं बघायला दिले हो.
त्यासाठीच आमचे दिलेलं आहे.
होय. <laughs> आमटी दाखवा की आज भुगी केली ती आपण. आपण म्हणजे मी.
शेवगा, पावटा,
सगळं मिक्स आहे. पावटा, मटकी, टोमॅटो, बटाटा, वांग, फ्लॉवरच नव्हता.
मटकी आहे, टोमॅटो आणि हे दुसऱ्या 2 नंबर आवडतं आपल्या ही ताक
ताक आणि कणीचा भात.
आणि कणीचा भात. सगळा बेतच जुळून आलाय.
पण भारत आजारी असल्यामुळं जेवायला वाजलेले आहे. तुमच्या मोबाईलवर दाखवा किती वाजले ते.
किती वाजले सांगतो.
3:30.
तीन एकवीस.
जवळ या जवळ, दिसत नाही.
3:21.
3:21.
नाहीतर 12ला तरी जेवण जेवण झालेलं असतं.
नसते नसते, कधीच नाही.
एकला.
1-1:30 वाजता जेवा येतेत, पण आज आतीच टायमिंग झालं, 4 वाजत आले जेवून उठायला.
आता आणि दौरा आहे.
होय.
बहादरवाडी.
बहादूरवाडीला निघालेत ह्यांनी आणि दाजी. कशाला तर गाडी बघायला.
गाडी बघायला, कारण की आता आणि आपण भाडं देणं झालोय 10 ते 15, 15च्या आसपास गेलोच. गाडी भाडं, बैल पळवायला पण सोकायची नाही.
होय, लई त्रासाचं झालंय. चला, गाडी इदमान, गाडी पाहिजे स्वतःची. चला.
चालले त्या गाड्या बघायच्या. त्यात जरा बँकेतलं काम अडकून आहे. त्यामुळे पैसे मिळेना झाले ते.
फायनान्शियल प्रॉब्लेम पण आहेच, सगळा प्रॉब्लेमच आहे आयुष्यात. तर काय झालंय, काल मी बेडवरची बेडशीट धुतली आणि चिकून ती फाडली.
तुला सांगणार होतो रात्री, मी मोबाईल ठेवायला गेलो, चिकाय खेळतो त्याच्यावर.
लवकर सांगितलं सा.
ती गडबडीत ध्यानात नाही ग.
आता चला, म्हणजे आहे बेडशीट, काढते आता दुसरी न्यू बेडशीट.
चालते.
चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. धन्यवाद.
धन्यवाद.